खुनी हल्ल्याच्या गंभीर गुन्ह्यात अवघ्या 14 दिवसात आरोपींना जामीन मंजूर झाल्याची घटना हातकणंगले परिसरात चर्चेचा विषय ठरली आहे. या प्रकरणात आरोपींच्या वतीने प्रभावी युक्तिवाद करत ॲडव्होकेट रियाज रफिक बांदार यांनी न्यायालयात ठोस बाजू मांडली. शुक्रवार दिनांक 5 डिसेंबर 2025 रोजी हातकणंगले येथील निसर्ग बारसमोर कृष्णा रामचंद्र खोत यांच्यावर प्राणघातक हल्ला झाल्याची घटना घडली होती. हल्लेखोरांनी एडक्याने डोक्यावर व हातावर वार केल्याने खोत गंभीर जखमी झाले होते. या घटनेप्रकरणी हातकणंगले पोलीस ठाण्यात विकी उर्फ रोहित घोरपडे, प्रकाश गोविंद आडके व अमित वसंत वाघमारे यांच्याविरुद्ध खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. तिन्ही आरोपींना अटक करून वडगाव येथील माननीय प्रथम वर्ग न्यायालयासमोर हजर करण्यात आले होते. त्यानंतर बुधवार दिनांक 10 डिसेंबर 2025 रोजी न्यायालयाने आरोपींना न्यायालयीन कोठडी सुनावत त्यांची रवानगी कारागृहात केली होती. यानंतर आरोपींपैकी प्रकाश गोविंद आडके व अमित वसंत वाघमारे यांच्या वतीने ॲडव्होकेट रियाज बांदार यांनी कोल्हापूर येथील माननीय जिल्हा व सत्र न्यायालयात जामीन अर्ज दाखल केला. सुनावणी दरम्यान ॲडव्होकेट बांदार यांनी आरोपींच्या हातात गुन्हा घडताना कोणतेही शस्त्र नसल्याचा मुद्दा, घटनास्थळी आरोपींची प्रत्यक्ष उपस्थिती संशयास्पद असल्याचे, तसेच फिर्यादी व आरोपी यांच्यात कोणतेही पूर्ववैमनस्य नसल्याचे ठोसपणे मांडले. त्यांच्या या प्रभावी व कायदेशीर युक्तिवादावर विश्वास ठेवत माननीय जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री डी. व्ही. कश्यप यांनी अवघ्या 14 दिवसातच गंभीर स्वरूपाच्या खुनाचा प्रयत्न या गुन्ह्यात आरोपींना योग्य अटी व शर्तीवर जामीन मंजूर करण्याचे आदेश दिले. या यशस्वी कामगिरीत ॲडव्होकेट रियाज बांदर यांना ॲडव्होकेट यासिन पेंढारी, ॲडव्होकेट सचिन कोरवी, अजीज नदाफ, परवेज मुजावर, साहिल शेख, सुवर्णा जाधव, मुजमिल मुजावर व जिज्ञासा तमायचे कोलार यांनी मोलाचे सहकार्य केले. MS 51 न्यूजकरिता मुबारक शेख.